बघा हे पांढरं वांग.
हे जर बघितलं तुम्हाला इथं तर इथं जरा व्यवस्थित दिसेल. हे पांढरा वांग आहे आणि हे वांग एवढं मोठं होऊ शकतं, त्यात काही हे नाहीये. त्याला जर बघितलं तर तुम्हाला काटे कुठेही दिसणार नाहीयेत.
ओके, बर.
हे जे व्हरायटी आहे ही बाहेरची व्हरायटी आहे, ही आपण यावर्षी गेल्या.
शेतीला रासायनिक खतांची मात्रा जास्त होत असल्यामुळं बरेचसे परिणाम होत आहेत असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, तज्ज्ञांचं मत आहे आणि खाणाऱ्या लोकांचंही मत आहे की जे शेतीची उत्पादनं खात आहेत. अशा वेळी शेतीला अतिशय भरवशाचा मित्र मिळालेला आहे तो म्हणजे ॲग्री होमिओपॅथी. होमिओपॅथीची औषधं शेतावरही मारता येऊ शकतात की जी फक्त मानवी आरोग्यासाठी नाही तर शेतीचं आरोग्य सुधारून माणसाचंही आरोग्य सुधारता येऊ शकतं, असा मंत्र गेली 2 वर्ष झालं बारामतीत दिला जातोय. आणि याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जवळपास 28 प्रकारची पिकं सध्या बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये आता चांगलीच भरली आहेत. माझ्यासोबत आहेत वाबळे बापू की जे हे सगळं बघतायत. बापू नमस्कार.
नमस्कार.
साधारणपणे किती प्रकारची पिकं ह्यावेळेस होमिओपॅथीवरती घेतलेली आहेत आणि त्यांची आताची स्थिती काय आहे?
आता जर आपण बघितलं तर होमिओपॅथीचे 28 पिकं आपण इथं बघायला मिळतील तुम्हाला. 28 पिकं म्हणजे ओव्हरऑल सगळी पिकं आहेत. ओव्हरऑल सगळी पिकं म्हणजे भाजीपाला आहे, त्याच्याबरोबर फळभाज्या आहेत, त्यानंतर मका आहे, टोमॅटो आहे, वांग आहे, मिरची आहे. म्हणजे ही जी वेलवर्गीय दोडका असेल, भोपळा असेल, ही सगळीच पिकं आपण इथं होमिओपॅथीवरती घेतलेली आहेत आणि त्याचे खूप चांगले रिझल्ट हे तुम्हाला इथं बघायला मिळतील. त्याचप्रमाणे झेंडू आहे, जो की आपण जर बघितला तर खूप चांगल्या पद्धतीनं इथं झेंडूचं तुम्हाला पीक बघायला मिळेल. हे डेमोसाठी आपण स्पेशली ठेवलं आहे. तर एका झेंडूला बघितलं तर एक 60 ते 70 फुलांचं साधारणतः हे होतं. दुसरी गोष्ट सगळ्यात म्हणजे ह्याचा स्मेल खूप चांगला राहतो आणि होमिओपॅथीमुळे मधमाशी खूप चांगल्या प्रमाणावरती ह्याच्यावरती, हो, मधमाशी चांगल्या प्रमाणात ह्याच्यावरती अट्रॅक्ट होते.
हा, इथं मधमाशा दिसत आहेत बऱ्यापैकी. सर, माझ्याबरोबर संतोष करंजे तज्ज्ञ आहेत. सर, होमिओपॅथीचा प्रभाव शेतीमध्ये कसा पडतोय? कारण गेली 2 वर्ष झाला हा सगळा प्रयोग सुरू आहे.
प्रयोग सर दोन म्हणण्यापेक्षा जास्त आम्ही 5 वर्ष झालं ह्याच्यावर काम करतोय. आणि होमिओपॅथी तंत्रज्ञान हे सेंद्रिय आणि रासायनिक ह्यामधला दोन्हीचा दुवा आहे. आणि विषमुक्त भाजीपाला किंवा आपल्याला शेती उत्पादन घ्यायचे असेल तर होमिओपॅथी हा सगळ्यात चांगला पर्याय आहे. कारण केमिकल सोडलं तर जैविकमध्ये आळी असेल, कीड रोग असेल, ह्याचं नियंत्रण होणं फार अवघड होतं. तर आपण हे प्रिव्हेन्शनसाठी जर औषधं वापरली तर तुमच्या कुठल्याही भाजीपाला असू द्या किंवा फळपिकं असू द्या, ह्याच्यामध्ये कीड रोग हा विषय राहणार नाही आणि वाढीसाठी पण हे काम करतात. म्हणजे आपण रासायनिक जे खतं देतो, युरिया असेल किंवा बाकीचे फॉस्फरस खतयुक्त, ही सगळी खतं जमिनीमध्ये काही अंशामध्ये राहतात. युरिया तर पाण्यामध्ये वाहून जाऊन आपल्या नायट्रेट आपल्या पोटात गेला तर कॅन्सर होतो. तर ह्या सगळ्या गोष्टीला पर्याय म्हणजे हे एक नॅनोसारखं काम करणारं तंत्रज्ञान आहे. होमिओपॅथीमध्ये Alcohol base, extra neutral alcohol base झाडपाल्याचे अर्कच असतात आणि ते नॅनो स्वरूपात असतात, त्यामुळे त्याची ऍक्टिव्हिटी जास्त राहते. त्याची पोटेन्शी जसं वाढवत जातील तसं त्याचे रिझल्ट अजून वाढत जातात. तर ते पिकानुसार त्याची कॉन्सन्ट्रेशन वाढवता येते.
मी आणखी काय ऐकलंय की होमिओपॅथीची औषधं विशिष्ट वेळीच मारली जातात.
हा, विशिष्ट वेळ म्हणजे कसं आहे की त्या पिकाचा ऍक्टिव्ह काळ बघायला जातो. जसं एक उदाहरण सांगायचं म्हणलं की आळी ही अमावस्येच्या रात्री जास्त ऍक्टिव्ह असते, म्हणजे तिचं नरमादीचं मिलन होतं आणि दुसऱ्या दिवशी अंडी मादी घालते. तर मग त्या दुसऱ्या दिवशी जर आपण ही औषध मारली तर अंडीच आपण नष्ट करू शकतो, ज्याच्यामुळे आपल्याला आळीपर्यंत जाण्याची गरज नाही. नाहीतर आळी नियंत्रण करण्यासाठी पुन्हा आपल्याला केमिकल हा पर्याय राहतो. तर तिथपर्यंत थांबलं तर मग आपलं नुकसान जास्त आहे आणि हे सगळे जे केमिकल हे आपल्या पोटात जाणार आहेत, कारण त्याचा रेसिड्यू एक एक महिना राहतो.
बरोबर बरोबर आहे.
तर ह्या होमिओपॅथीमध्ये किती रेसिड्यू असला ते औषधं आपण पण खातोय आणि झाडावर पण मारतोय, त्याचा काही आपल्याला दुष्परिणाम होत नाही.
होमिओपॅथीचा दुष्परिणाम होणार नाही हा एक ह्यातनं तंत्र मिळालंय. बापू आपल्याला बाकीची पिकं दाखवत आहेत. बापू, 28 प्रकारची पिकं नेमकी कोणती कोणती? झेंडू झाला, ह्या बाजूला हळद, हळदीला
हा, आता याच्यामध्ये झेंडू झाला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कंदवर्गीय पिकामध्ये आलं आहे, हळद आहे. इथं बघितलं तर आपण हळद आपण बघतोय आणि ह्या हळदीचा हो, त्याची जी ग्रोथ पण
आणि हळदीचं हे पण चांगलं आहे खूप, ग्रोथ पण चांगलं आहे.
कंद चांगले, कंद आहे.
चांगली आहे. त्याचे कंद जे आहेत ते कंद पण खूप चांगल्या प्रमाणे आपल्याला बघायला मिळतील इथं. त्याचप्रमाणे जर बारकाईनं बघितलं तर ह्याचा जो कुरकुमीनचा जो रेशो असतो, आपण जो कुरकुमीन म्हणतो, हळदीतलं सगळ्यात महत्वाचं काय तो कुरकुमीन, तर ह्याचा कुरकुमीन जवळजवळ 7.6 to 8 पर्यंत जातो.
बर,
एवढा चांगला हे आणि त्याची व्हरायटी पण ती त्याच पद्धतीची आहे. दुसरं गोष्ट बघितली तुम्हाला तर मकेचं सगळ्यात महत्वाचं पीक आहे, कारण मकेचा गोंधळ काय आपल्याकडे की मका पिकामध्ये केमिकलचा वापर केल्यामुळे आणि 40 दिवस त्याचा अंश टिकतो.
बरोबर आहे.
लष्करी आळी ही सगळ्यात महत्वाचं गोष्ट आहे मकेमधली, की जे जर समजा त्याचा जो कंटेंट, क्लोरोचा कंटेंट जर समजा त्याच्यामध्ये गेला तर प्रॉब्लेम असा आहे की ती मकाचं दुधामध्ये ज्यावेळेस गाई खाऊन रवंत करून त्याचं जे कन्व्हर्जन करते दुधामध्ये, तर ते थोडक्यात आपण असं म्हणू की नॉर्मली आपण विषमुक्त म्हणण्यापेक्षा विषयुक्त दूध हे आपण सगळेजणच खातोय आजच्या कंडिशनला.
हा, म्हणजे मका पण बरोबर आहे, बरोबर आहे.
ह्या मकेला जर बघितलं तर मकेला कुठेही तुम्हाला अजिबात म्हणजे लष्करी आळीसाठी असेल, ग्रोथसाठी असेल, कुठलंही केमिकल दिलेलं नाही.
करंजे सर आहेत. करंजे सर, लष्करी आळीचा आणि होमिओपॅथीचा कसा एक साधारणपणे?
जसं मगाशी मी सांगितलं की आळीसाठी आपण अमावस्या पौर्णिमेला जर ही औषधं मारत राहिलो होमिओपॅथीचे तर आपल्याला आळी अंडी औषधच आपण मारणार आहे.
बरोबर,
जे मका ज्यावेळी आपण जनावरांच्या पोटात जाते ही सगळी, त्याचा अंश हा फार दुधापासून त्याच्या तुपापर्यंत जातो आणि ते आपल्याला फार हानिकारक आहे.
बरोबर,
त्यासाठी केमिकल मुक्त जर आपल्याला दूध उत्पादन घ्यायचं असेल किंवा चारा म्हणून तयार करायचा असेल किंवा आळी नियंत्रण करायचे असेल तर सगळ्यात चांगला पर्याय होमिओपॅथीमध्ये आहे.
ओके,
कारण ह्याच्यात केमिकल तर नाहीच आहे, परंतु रिझल्ट केमिकलपेक्षा जास्त येत आहेत.
बरोबर.
तर ह्यासाठी मक्याच्या उत्पादक शेतकऱ्यांनी वाढ औषधं जे आहेत, वाढ वाढवणारे जे औषधं आहेत ती आणि अळीची औषधं या दोन्हीचा वापर जर केला तर निश्चित मक्याचं उत्पादन आपल्याला चांगलं घेता येते. ते आपल्या इथं समोरच उदाहरणच आहे की आपण लागवड केलेलीच आहे.
बरोबर.
की याच्यामध्ये मका नॉर्मल मका इतकीच वाढलेली आहे आणि त्याला केमिकल आपल्याला वापरायची गरज राहिली नाही. नाहीतर लष्करी अळीसाठी दर 15 दिवसाला वेगवेगळे औषध घ्यायला लागतात.
बापू, ह्या 28 पिकामध्ये इतरही देशी वाण तुम्ही जास्त हे केलेले आहेत.
हो,
साधारणपणे कोणते कोणते आहेत आणि त्यांचं कसं आहे?
देशी वाण हा जो कॉन्सेप्ट आहे म्हणजे करंजे सरांची टीम असेल, केव्हीकेची पूर्ण टीम आहे, या टीमनी देशी वाणावरती यावर्षी जरा जास्त आम्ही भर दिला, कारण आपण जे थोडस विषमुक्तकडे जातोय तर मग देशी वाणाबरोबर जर गेलं तर कदाचित अजून स्प्रेची जी संख्या आहे ती त्याला कमी लागू शकते.
बर.
इकडे बघितलं तुम्ही तर हे सरप्राइझिंग आहे, ह्यात 28 प्रकारचे टोमॅटोज आहेत.
टोमॅटो. बरोबर आहे. आपण इकडून पलीकडे बघू.
म्हणजे कोणी विश्वास ठेवणार नाही, 28 ते 30 प्रकारचे टोमॅटो आहेत. की भोपळ्याच्या जवळजवळ 20 ते 22 व्हरायटी आहेत इकडे साधारणतः तुम्हाला बघायला मिळतील.
भोपळे आहेत. बरोबर आहे.
त्यातले काही भोपळे बघितले तर ह्याची जर साईज बघितली तर ह्या भोपळ्याची साईज बघा,
ही आपल्याला कोहळा म्हणतात, कोहळा.
कोहळा कोहळा तेच कोहळा.
हा म्हणजे कोहळ्याचं हे जर बघितलं तर तो एवढा मोठा कोहळा आपल्याला साधारणतः बघायला मिळेल.
बरोबर आहे.
कोहळ्यापासून आपण पेठा बनवतो.
हो,
टोमॅटो बघितलं तर तुम्ही काळा टोमॅटो आहे तिथं, त्यानंतर ह्या ज्या व्हरायटी आहेत या सगळ्या व्हरायटी ह्याच्यामध्ये कव्हर केलेल्या आहेत.
हा ते वेगवेगळे आहेत सगळे, ते आपण बघणारच आहोत. ही काय चवळी का?
हे चवळी आहे.
इतकी मोठी चवळी?
हो, इतकी मोठी चवळी असते. हे गावरानमध्येच येतं सगळं, देशीमधल्या.
हे सगळं होमिओपॅथीवर केलं.
हो, हे सगळं होमिओपॅथीवरती आहे. ते जर बघितलं तर थोडंसं तुम्हाला कीड पण दिसेल. नॉर्मली आम्ही ते असं हे नाही केलेलं की बाबा कीड पण दिसावी, केमिकल ह्याच्यावरती नाही. त्याचे ग्लिझिंग बघितलं, त्याची साईज बघितली, हो खूप चांगल्या
हा, पण हे काय मात्र पानाची ग्लेझिंग खूप चांगली आहे, चकचकीत पान चांगलं आहे.
न्यूट्रिशन चांगले
पद्धतीने.
ही काय गवार आहे का?
मिळतात त्याच्यामध्ये.
हा, ही गवार आहे,
देशी.
ही गावरान गवार.
ही देशी गवारीचे वाहन आहेत. त्यानंतर तुम्हाला बघितलं तर दोडका, दोडक्यामध्ये पण जवळजवळ 7 ते 8 प्रकारचे दोडके इथं तुम्हाला बघायला मिळतील.
या निमित्तानं देशी वाण पण जोपासण्याचा प्रयत्न झाला.
हो, राजेंद्र पवार साहेब असतील, मोठे साहेब शरद पवार साहेब असतील, या सगळ्यांच्या ह्याच्यानुसार किंवा आमचे
हा, तो तो करंजे सर दाखवत आहेत तो तो दोडका, हा देशी दोडका आहे.
हा देशी दोडका आहे पूर्ण.
आपण म्हणतो की खूप मोठा आहे पण तो देशी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आता हे, हा तुम्ही एक पाहिला असेल 2-4 दिवसापूर्वी की काळा टोमॅटो, तर काळा टोमॅटो हा होमिओपॅथीवरती घेतलेला आहे. त्याचबरोबर हा चेरी टोमॅटो असेल गोल, किंवा टोमॅटोतली एक वेगळी साईज असेल, ज्याला खाचेचा टोमॅटो म्हणू आपण, किंवा ही पूर्णपणे काळा टोमॅटो, जांभळा टोमॅटो आपण म्हणूयात त्याला, हा पूर्णपणे होमिओपॅथीवर घेतलेला आहे. बरोबर बापू?
हो हो हो, बरोबर.
ह्याला कशी ट्रीटमेंट केलेली आहे आणि कसे हे वाण कुठून शोधून काढले? कारण हा वाण सगळ्यात महत्वाचा अशा प्रकारचा टोमॅटो याच्या आधी कधी पाहायला बघायला मिळालेलं नाही.
हो, आपल्याकडे देशी वाणासाठी आपल्याकडे यावेळेस पण देशी वाणासाठी जे जे बनवतात किंवा जे प्रिझर्व करतात देशी वाण, ते पण यावेळेस कृषिकला येणार आहेत.
हा काय प्रकार आहे? तिकडे. बर
तर सगळ्यांकडून ज्यांना काही सीड वगैरे पाहिजे असेल त्यांना ते सीड पण घेऊन जाता येणार आहे.
बर.
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला खाण्यासाठी.
कारण हा जांभळा जो टोमॅटो आहे किंवा काळा, तर हा कुठं ह्याच्या आधी म्हणजे जमिनीमध्ये कुठं रुजला, त्याचं मिनेटिव्ह कुठलं आहे?
हो. नाही, आता हे कसं आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण भारतामध्ये ज्या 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 देशी वाणाच्या व्हरायटी आहेत त्या प्रत्येक राज्यांनी आपापल्या प्रिझर्व केलेल्या आहेत.
अच्छा,
आणि ह्या लोकांनी हे जे ज्यांची सीड बँक आहे, ह्या सीड बँकेने काय केलं की त्यांनी ते बी सगळं आणून कलेक्ट केलेलं आहे आणि त्यानुसार त्यांनी ते हे केलं, म्हणजे आपल्या ह्याच्यासाठी जपून ठेवलेलं आहे.
बरोबर. हा टोमॅटो कुठला म्हणायचा याला?
हाही देशी मधलाच, हे सगळे देशी वाण आहेत, ह्याला कुठेही कुठलीही नावं दिलेली नाहीयेत.
पूर्ण प्युअर. बर बर बर.
म्हणजे अजून त्याचं नॉमिनक्लेचर जे म्हणतो आपण टोमॅटोचं, ते झालेलं नाहीये.
हा, पण याच्यावर होमिओपॅथीचा जो फवारा केलेला आहे किंवा होमिओपॅथी वापरलेली आहे, ह्याच्यामुळे नेमके काय काय तुम्हाला रिझल्ट दिसून आले?
आता होमिओपॅथीमुळे फायदा काय होतो सगळ्यात महत्वाचं, तर तुम्हाला पानाचं हे चांगलं राहतं. दुसरी गोष्ट म्हणजे कीड न दिसणार नाही तुम्हाला, आळी बऱ्यापैकी 90% कुठं दिसत नाहीये.
बरोबर.
त्याचप्रमाणे ज्याची टेस्ट आहे, जे आईची टेस्ट असते म्हणतो आपण, मदर टेस्ट असते, ती मदर टेस्ट जशीच्या तशी टोमॅटोला येते. जर स्मेल बघितला, जर आम म्हणतो आपण, आम बघा, त्याची केस बघा, ही केस हे जे हे असतात लव म्हणतो आपण त्याला, ही लव खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन राहते.
हा, लव लव त्याची.
आणि जी ग्लिझिंग आहे तर ते ग्लिझिंग पण खूप इम्पॉर्टंट असतं, तर ते ग्लिझिंग पण तुम्हाला त्याच्यामुळे दिसेल.
बरोबर
सगळ्यात महत्वाचं, आळीचा प्रादुर्भाव होत नाही वांग्याला, आणि त्याला वांग्याचा प्रादुर्भाव, वांग्याला फक्त आळीचा प्रादुर्भाव, टोमॅटोलाही आळीचा प्रादुर्भाव सगळ्यात मोठ्या प्रमाणे असतो, तुटा असतो, त्याप्रमाणे अजून नागाळी येते. तर हे जर प्रिव्हेंटिव्हली आपण मारलं तर ते येत नाही.
बरोबर.
त्याचबरोबर बघितलं तर पलीकडच्या बाजूला आपण थोडंसं जाऊया, ह्या मिरचीच्या काही व्हरायटी, ह्या काही मिरचीच्या व्हरायटी आहेत ज्या गावरान व्हरायटीमध्ये येतं.
हा, ही मिरची.
हा, जरा तुम्ही वेगळी बघाल ही, म्हणजे हिचा जर शेत एक तोडून बघूया आपण, तर ही जर बघितली तर ही मिरची तुम्हाला वेगळी दिसेल, आपल्या ह्याच्यासारखी दिसत नाही.
बरोबर आहे. हा, ही पूर्ण वेगळी मिरची.
आणि ह्याचा जर तुम्ही स्मेल बघितला कट करून, तर म्हणजे तुम्हाला हे जाणून येईल की ह्याचा एक स्मेल येतो आणि तो वेगळा असतो.
हा, वेगळं.
त्याचप्रमाणे हे जे आहे एक नवीन पट्टीचा जो प्रयोग आहे, ही एक भाजी, हा ही ह्याला पट्टीची भाजी म्हणतो आपण आपल्याकडे.
हा, ही भाजी कुठली?
तर हिचा पण खूप चांगल्या पद्धतीनं जर तुम्ही बघितलं तर ह्याचं पण खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न तुम्हाला ह्याच्यामध्ये येऊ शकतं, शेतकऱ्यांना ते फायदेशीर आहे. आणि गावरान वाहन खरं घरी आपल्याला करायला काही हरकत नाहीयेत, पण हरभऱ्याच्या काही व्हरायटी आहेत. त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर इकडं दोडक्याच्या बऱ्याचशा व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील. त्याच्यामध्ये राऊंड कलरचा किंवा राऊंड गोल भोपळा, त्याप्रमाणे दोडका, त्याचप्रमाणे विदाऊट रेषेचा दोडका, ह्या बऱ्याचशा वाणाच्या जर तुम्ही बघितलं तर ते आपण इथं तुम्हाला सगळ्या प्लॉटवरती बघायला मिळेल. त्याचप्रमाणे आपण सब्जा असेल, हरभऱ्याच्या काही व्हरायटी आहेत.
हरभरा आहे.
एक ह्यातली विशेष म्हणजे तुम्ही म्हणाल की अरे हा काही तसला आपला ह्याचा हे आहे का, आपण ह्याला का वापरतो मोठा मोठा चना, काबुली चना.
संकरदाना. हा हा, मग काबुली चना.
हा काबुली चना नाहीये, हा गावरान वाणामधला आहे. सगळ्यात महत्वाचं अजून एक गंमत अशी आहे, एक नवीन व्हरायटी आम्हाला लास्ट टाइम आपण बघितलं होतं कृषीच्या वेळेस, तर हे वांग आहे, आहे ना, हा ना.
ही वांग आहे का? नाही, वेगळं आहे. हे असं वांग आहे.
<laughs>
कॅमेरा दाखवा, कॅमेरा बघा, हे पांढरं वांग.
हे जर बघितलं तुम्हाला इथं, तर इथं जरा व्यवस्थित दिसेल, हे पांढरा वांग आहे आणि हे वांग एवढं मोठं होऊ शकतं, त्यात काही हे नाहीये. त्याला जर बघितलं तर तुम्हाला काटे कुठेही दिसणार नाहीयेत.
ओके, बर.
ही जी व्हरायटी आहे ही बाहेरची व्हरायटी आहे, ही आपण या वर्षी गेल्या वर्षी पण तुम्ही जर बघितली असेल तर ते इथं तुम्हाला दिसली असेल. त्याचप्रमाणे जर बघितलं तर आपण सब्जा नावाचा एक गोष्ट आपण कायम खातो, तर म्हणजे चिया सीडला जर तुम्ही सबस्टिट्यूट काय म्हणाल तर 100% आहे चिया सीडला, आणि ते आहे म्हणजे सब्जा.
हा, बरोबर आहे. हा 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 हा, बरोबर आहे,
हा आपला जुना आहे, चिया आपल्याकडून बाहेरून आलेला आहे.
बरोबर आहे.
हे जर बघितलं वांग्याच्या व्हरायटीला तर फ्लॉवरिंग बघा आणि फ्रुटिंग बघा.
पण सब्जा आपलं आहे. हा, ह्याच्यामध्ये खूप फुलं आहेत आणि तुम्ही म्हणता तसं थोडीशी कीड पण आहे, परंतु याचा अर्थ असा की ते खूप चांगलं आहे.
हो हो, आता म्हणजे आपण म्हणतो ना,
अलीकडे असं म्हणतात की कीड रोग असलेली फळं हीच विषमुक्त फळं आहेत, अगदी गमतीनं म्हणतात.
हो हो बरोबर आहे. तर तसं असं थोडंसं काही गोष्टी आपल्याला इथं बघायला मिळू शकतील.
परंतु एक सगळ्यात हा, ही सब्जा बघितली आपण ते.
आपण आता सब्जाकडे जाऊया. हो, सब्जाकडे पलीकडे जो आहे तो साधारणतः सब्जा आहे.
सब्जा आहे, गहू आहे, गव्हाचं पण पीक घेतलेलं आहे.
हो, गहू पण आहे.
एक सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी, आपण हे सगळं पाहिलेलं आहे, 28 प्रकारची पिकं होमिओपॅथीवर आलेली आहेत. त्याच्यातून काय एक मंत्र काय घ्यायचा, तर होमिओपॅथी हे उत्तम प्रकारचं पिकावरचं सुद्धा औषध आहे आणि हीच पिकं किंवा हेच शेतमाल मानवी जीवनात आपण वापरतो. याचा अर्थ असा की आपण स्वतःसाठी जशी होमिओपॅथिक औषधं वापरतो तशीच औषधं ही पिकासाठी सुद्धा वापरता येऊ शकतात आणि त्यामुळं पिकं अधिक उत्पादनक्षम आणि रोगप्रतिकारक क्षमता वाढवणारी आपली, आणि त्याचबरोबर कुठल्याही प्रकारच्या रोगकिडीचा किंवा रासायनिक दुष्परिणामाचा सामना न करण्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. बारामतीत आलात तर या होमिओपॅथीच्या विशेष प्रकल्पाला नक्की भेट द्या. धन्यवाद.